नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर अनेक महिला ज्या आहेत त्या कन्फ्यूज आहेत की तीन तीन हजार कोणाला मिळणार, साडेचार हजार रुपये कोणाला मिळणार आणि दीड हजार रुपये कोणाला मिळणार. तर ह्याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दीड हजाराचा जो हप्ता आहे तो वाढणार की नाही याबद्दलसुद्धा आपण माहिती घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओला पूर्णपणे बघा. त्याआधी जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर आपण सुरू करूया. तर ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट आधी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, आत्तापर्यंत त्यांना एकही रुपया आलेला नाही, तर फक्त अशाच महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना, लाभार्थी महिलांना मागच्या दोन टप्प्यांमध्ये तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना या महिन्यामध्ये दीड हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे त्यांना आता येणाऱ्या प्रत्येक महिन्यामध्ये त्यांचा हप्ता जो आहे तो चालू होईल, चालूच राहील. आणि ज्या महिलांनी एक सप्टेंबर नंतर फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, अशा महिलांना फक्त दीडच हजार रुपये मिळणार आहेत. त्यांना जुलै आणि ऑगस्ट महि म जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्याचा लाभ घेता येणार नाही. आता राहिला प्रश्न तो दीड हजार रुपयाचा हप्ता वाढण्याबाबत, तर ह्याच्याबद्दल अशी कन्फर्म अशी काही घोषणा केलेली नाही आहे. आणि जो आता नवीन जी आर आला आहे त्याच्या त्याच्यामध्ये पण असं दीड हजार हप्ता वाढण्याबाबत असं काही सांगितलेलं नाही आहे. पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की हा जो हप्ता आहे तो वाढणे वाढू शकतो, म्हणजे येणाऱ्या काही महिन्यांमध्ये हप्ता वाढण्याची शक्यता आहे. जर तो वाढेल तर त्याची अपडेट जी आहे ती मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत राहीन. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.